नमस्कार, loksatta live मनोरंजन विभागामध्ये आपलं स्वागत. Pink का पाहावा यामागची पाच कारणं आपल्याला जाणून घ्यायची आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ह्या चित्रपटाचं जे कथासूत्र आहे ते सध्याचा अत्यंत ज्वलंत असा सामाजिक विषय बलात्कार याभोवती आहे. अशा प्रकारच्या विषयावर फार पूर्वी माणिक चटर्जीचा घर, बी आर चोप्रांचा इन्साफ का तराजू, राजकुमार संतोषीचा दामिनी असे बरेच चित्रपट आले. परंतु आताची सामाजिक स्थिती पूर्णपणे बदललेली आहे आणि त्याबद्दलचा जो समाजाचा जो रोष आहे तो कशा पद्धतीचा आहे आणि ही जी सामाजिक समस्या आहे याला कसं दाबून टाकता येईल किंवा गाडून टाकता येईल आणि ह्याच्यामधले जे काही खाच खळगे कसे आहेत या सगळ्याचा विचार करण्यासाठी हा Pink सिनेमा आहे. विषय अत्यंत ज्वलंत असल्यामुळे अशा प्रकारच्या चित्रपटाची आज सामाजिक गरज आहे हे तर तुम्ही जाणता. दुसरं कारण असं आहे, Pink हा कोर्टरूम ड्रामा आहे. आता कोर्टरूम ड्रामा म्हटल्यानंतर बी आर चोप्रांचे कानून, धून, इन्साफ का तराजू असे बरेचसे चित्रपट आढळतात. खरं तर ना कोर्टरूम हा थोडासा एक बोर चॅप्टर आहे, म्हणजे प्रेक्षकांना कधी कधी कंटाळा येतो. वकिलांची जी सवाल जवाब चालतात, गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत, त्यांच्यावरचे सगळं जो काय आरोप प्रत्यारोपांचा खेळ चालतो त्याच्यातून एक प्रकारचा कंटाळा येण्याची शक्यता असते. परंतु जर विषय ज्वलंत असेल आणि दिग्दर्शकाच्या मांडणीमध्ये तर कौशल्य असेल तर हाच विषय अधिक वेगतपणे, टचिंगपणे किंवा आत्मीयतेने आपल्यापर्यंत पोचू शकतो. ह्या कारणासाठी सुद्धा आपण Pink पाहू शकतो. तिसरं कारण आहे अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चननी काहीतरी वेगळं करावं असं सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये तात्कालिक विश्लेषक नेहमी म्हणायचे, परंतु त्यावेळेला अँग्री यंग मॅनच्या इमेजमध्ये बांधला गेलेला का अडकला गेलेला अमिताभ त्यावेळेला वेगळं काही करू शकत नव्हता. परंतु आता अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं, त्याचे जे काय आपण चित्र बघतो, मग सरकार असेल, सरकार राज असेल, पिकू असेल, ह्या पठडीतल्या चित्रपटातून अमिताभ बच्चननी आपण आता व्यावसायिक चौकट सांभाळून काहीतरी वेगळं करू शकतो, वेगळं करून दाखवतो आणि ते प्रेक्षकांना भावू शकते किंवा प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकतं अशा पद्धतीने तो हे विषय घेऊन येतो. पिंकचा विषय घेऊन येताना त्याने यापूर्वीच ट्विटरवर या संदर्भातलं आपलं भाष्य करून चित्रपटाबद्दलची उत्सुकता वाढवलेली आहे. चौथं कारण असं आहे, चित्रपटाची निर्मिती सुरजित सरकार यांची असली तरी दिग्दर्शन अनिरुद्ध राय चौधरी यांचे आहे.
अनिरुद्धा चौधरी हे बंगालचे दिग्दर्शक असून त्यांचा हा पहिला चित्रपट आहे. बंगाली दिग्दर्शक हिंदीत ही सुद्धा एक परंपरा आहे. पण ती बिमोल राय असतील, तपन सिन्हा असतील, अशा पद्धतीने ती येत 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 आजपर्यंत आलेली आहे. आणि बंगाली दिग्दर्शकांना जी सामाजिक व्यवस्थेची जी जाण आहे किंवा सामाजिक समस्या मांडण्यामध्ये ते त्या प्रकारचे तपशिलामध्ये जातात, खोलात जातात आणि अत्यंत प्रभावीरित्या चित्रपट मांडतात, ह्या त्यांच्या वैशिष्ट्यासाठी सुद्धा आपण Pink पाहू शकतो. आणि पाचवं कारण असं आहे, चित्रपटाची पूर्वप्रसिद्धी अतिशय चांगली झालेली आहे. चित्रपट आपल्याला काहीतरी वैचारिक खाद्य घेऊन येईल असा एक विश्वास वाटतो. तापसी पन्नू ही ह्या चित्रपटातील जी मध्यवर्ती भूमिका साकारणारी अभिनेत्री आहे, तिला तर ह्या चित्रपटाबद्दल विशेष अपेक्षा आहेत. एकंदरीत थोडंसं मनोरंजन, थोडंसं मनोरंजक खाद्य, अमिताभ बच्चन, त्याशिवाय ज्वलंत विषय आणि मांडण्यातलं कौशल्य, अशा सर्व बाजूने विचार करता Pink चित्रपट आपल्याला पाहावासा वाटतो. यामागची ही पाच कारणं आहेत.